नमस्कार. 23 एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव अर्थात हनुमंताचा वाढदिवस आहे. या दिवशी हनुमंताला तेल, रुई आणि सिंदूर वाहिले जाते. तसेच पिंजरचा प्रसादही दिला जातो. सकाळी सूर्योदयाच्या वेळीस हनुमान जन्म साजरा केला जातो. अनेक ठिकाणी उत्सवाचे वातावरण असते. भजन कीर्तन ही असते. जन्मवेळ झाल्यावर हनुमंताला पाळण्यात घालून पाळणा म्हटला जातो आणि आरती म्हणून उत्सवाची सांगता केली जाते. तुम्ही देखील हनुमंताच्या दर्शनाला जाल तेव्हा पुढील 3 गोष्टी आठवणीने घेऊन जा. त्याचे कारण जाणून घेऊया. या दिवशी तसेच हनुमंताचा जन्मवार असल्याने त्या दिवशी म्हणजे शनिवार त्याला प्रिय असते. 3 पदार्थ अर्पण केले जाते. रुई, तेल आणि सिंदूर या 3 गोष्टी आवडण्यामागचे कारण असेल, जाणून घेऊया. तेल. दर शनिवारी हनुमानच्या मस्तकावर तेल घालतात. त्या संबंधित अशी एक कथा आहे की इंद्रजिताने सोडलेल्या शक्तीमुळे लक्ष्मण मूर्छित होऊन पडला होता. त्याच्यावरच्या उपचारासाठी संजीवनी वनस्पती असलेल्या पर्वत समोर उपटून घेऊन हनुमान लंकेकडे आकाशमार्गे जात असताना गैरसमजुतीने भरताने त्याला बाण मारून खाली पाडले. परंतु हनुमानचे कार्य आणि कर्तव्य कळताच भरताने त्याच्या जखमेवर तेल आणि सिंदूर लावले. त्यामुळे जखम तात्काळ बरी होऊन हनुमान लंकेत नियोजित वेळेपूर्वीच जाऊ लागला. यातूनच पुढे हनुमानला तेल घालण्याची रूढी पडली. रुई. हनुमानला रुईच्या पानाची माळ घालण्यामागचे एक सांगितले जाते की थोडक्यात अशी, हनुमानची माता अंजनी ही गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवतेची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्ता नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानच्या गळ्यात मंदाराच्या रुईच्या पानाची माळ घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागला आणि म्हणूनच भाविक त्याला रुईच्या पानाची माळ घालतात. तसेच तो 11वा रुद्र असल्याने 11 पानाची माळ आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची प्रथा पडली. सिंदूर. हनुमानला शेंदूर लावण्यामागचे हे 2 कथा सांगितले जातात. भरताने तेल आणि शेंदूर माखून हनुमानची जखम बरी केली. याशिवाय दुसरी प्रचलित कथा म्हणजे सीतामाईला भाळी कुंकुम शेंदूर लावताना हनुमानने एकदा पाहिले आणि माई, हा टिळा आपण कपाळावर का लावता, असे हनुमंताने सीतामाईला विचारले. असे केल्याने तुझ्या स्वामीचे आयुष्य वाढेल असेही सीतामाईने हनुमानला सांगितले. तेव्हापासून आपल्या स्वामींचे म्हणजे प्रभू रामचंद्राचे आयुष्य वाढवावे या उद्देशाने हनुमान आपल्या सर्व अंगाला शेंदूर माखून लागला. अहिरावण आणि माहिरावण नामक दोन मायावी राक्षसांनी राम लक्ष्मण कपटाने पातळ नगरीत नेले. ते राक्षस त्या दोघांना आपल्या देवीला बळी देणार होते. ऐनवेळी हनुमंताने रक्तवर्ण देवीचे रूप घेऊन राम लक्ष्मणची सुटका केली. या प्रसंगाचे वर्णन समर्थ रामदास स्वामी मारुती स्तोत्रात करताना पातळ देवता भव्य सिंदूर लेपना याची स्मृती म्हणून हनुमानला शेंदूर लावण्याची प्रथा पडली. बजरंग बली की जय. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.